सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कृष्णानगर गल्ली नंबर दोन मध्ये राहत असलेले बजरंग अशोक पाटील यांच्या राहत्या घरी दिवाळीच्या फराळाच्या तयारी दरम्यान घरात अचानक आग लागल्याची घटना रात्रीच्या सुमाराला घडली. या घटनेत मोठी जीवितहानी टळली असली तरी घरातील काही साहित्याचं नुकसान झालंय. पाटील कुटुंबीय दिवाळीच्या निमित्तानं फराळाची तयारी करत होते. दरम्यान गॅसच्या स्टोव्हला जोडलेली पाईप सोलर पॅनेलच्या तारेला लागली आणि त्यातून अचानक ठिणगी पडून गॅस पेटला. काही क्षणातच घरात धुराचे लोट पसरले. ही घटना घडताच घरातील सदस्यांनी तत्परतेनं बाहेर पळ काढून आपले प्राण वाचवले. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ऐन सणासुदीच्या काळात अशी घटना घडल्यानं नागरिकांमध्ये एकच पळापळ उडाली. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याची माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्याआधीच परिसरातल्या नागरिकांनी धाडस दाखवत बादल्या आणि पाण्याच्या पाईपच्या साहाय्यानं आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. नागरिकांच्या कार्यतत्परतेमुळे आणि अग्निशमन दलाच्या वेळीच पोहोचल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दरम्यान या घटनेत काही घरगुती साहित्याचं किरकोळ नुकसान झालं असलं तरी वेळेवर केलेल्या बचाव कार्यामुळे मोठा अनर्थ टळला. दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर अशा घटना घडू नयेत म्हणून नागरिकांनी गॅस उपकरणं आणि विद्युत जोडणी सुरक्षित ठेवण्याचं आवाहन अग्निशमन दलानं केलं आहे.